चौदा एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती तथा भगवान महावीर जयंती निमित्ताने शकुंतला रेल्वे स्टेशन अचलपूर येथे तहसीलदार मदन जाधव, अचलपूर ठाणेदार माधव गरुड, प्राध्यापक सूरज गावंडे, प्राध्यापक संजय मोहने, शरद पेंढारी यांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान महावीर यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून शकुंतला रेल्वे प्रतिकृतीचा केक कापून अभिवादन करण्यात आले. सदर आगळा वेगळा सामाजिक उपक्रम घेऊन सहाव्या टप्प्यात होणाऱ्या शकुंतला रेल्वे बचावासाठी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी शहरातील अनेक मान्यवर, व्यापारी, नागरिक शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महामानव बाबासाहेब आंबेडकर व भगवान महावीर यांच्याविषयी तथा शकुंतला रेल्वेविषयी मनोगत तहसीलदार मदन जाधव, ठाणेदार माधव गरुड, प्राध्यापक सूरज गावंडे, संजय मोहने, व्यापारी शरद पेंढारी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आपल्या संघटनेमार्फत हा आगळा वेगळा असा कार्यक्रम आज आपण ह्या महामानवाच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेला आहे. आपणा सर्वांना मी धन्यवाद देईन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे ह्या जगाला पडलेलं एक स्वप्न आहे. नुसतं भारत देशापुरतं मर्यादित नाही, तर संपूर्ण विश्वाला गवसणी घालणारं हे असं व्यक्तिमत्व संपूर्ण भारतीयांना अभिमान वाटावा. पाश्चिमात्य देशांनी, पुढारलेल्या देशांनी सुद्धा ज्यांच्या विचारांचा आणि साहित्याचा अभ्यास करावा, त्यावर डॉक्टरेट मिळवावी आणि जगाला प्रबोधन करावं, असा महामानव या भारत भूमीमध्ये जन्माला यावा ही आपल्या सर्वांसाठी खूप भाग्याची गोष्ट आहे.
पूर्ण सगळ्या जगातील जेवढ्या घटना असतील त्या घटनांचा अभ्यास केला आणि त्या सगळ्या अभ्यासातून आपल्या भारतामध्ये आता आपण इथं उभा राहिलेलं जर आपण बघितलं असेल एवढ्या छोट्या ठिकाणी, तरी आपण इथं उभा राहिलेले सगळेजण वेगवेगळ्या जाती धर्माचे आहे, सगळेजण वेगवेगळ्या बोलीभाषेचे आहे, सगळेजणांचे आचार विचार वेगळे आहेत, सगळ्या जणांची परंपरा वेगळ्या आहेत. जर आपण इथं उभा राहिलेल्या जर दहा पंधरा जणांच्यामध्ये असं असेल तर एवढा मोठा हा दीडशे करोड जनतेचा असणारा हा भारत एका ठिकाणी जोडून ठेवणं की ज्याच्यामध्ये एवढी राज्य, प्रत्येक राज्याची भाषा वेगळी, प्रत्येक राज्यातील जाती वेगळ्या, परंपरा वेगळ्या, ह्या सगळ्या वेगवेगळ्या असणाऱ्या एवढ्या सगळ्या जाती जमातीच्या लोकांना एकत्र आणून ठेवणं आणि त्यांना एकत्रितपणे ठेवून ती जी लोकशाही आहे ती भारतातील सर्वात मोठी लोकशाही, जगामधली सर्वात मोठी लोकशाही दाखवणं आणि त्या लोकशाहीवरती चालवणं हे एखाद्या घटनेच्या माध्यमातून जे केलं आणि त्या घटनेमध्ये हा सगळा जो सार घेतला यासाठी हॅट्स ऑफ आहे. ज्या ज्या वेळेला आपण घटनेचा विचार करतो, ज्या वेळेला चर्चा करतो आणि किंवा कधी जर घटना वाचायचा योग आलाच तर त्यातील एक एक कलम जर आपण पाहिले तर लक्षात येतं की किती सर्वांगीण आणि सारासार विचार केला गेलेला आहे, प्रत्येक गोष्टीच्या पाठीमागे विचार केला गेलेला आहे. तर अशा स्वरूपाची ही घटना आपल्याला देणारी फक्त घटना एवढ्या पुरतेच बाबासाहेब आंबेडकर मर्यादित नाहीत, तर त्याच्याही पुढे जाऊन म्हणजे मला असं म्हणावं वाटतं की जे महापुरुष असतील, कुठलेही महापुरुष असतील, हे महापुरुषांना महापुरुष हे डोक्यावर घेण्याचा विषय कधीच नसतो, तर महापुरुषांना डोक्यात घेण्याचा विषय असतो.
कार्यक्रम रूपरेखा योगेश खानझोडे यांनी मांडली तर आभार गजानन कोल्हे यांनी मानले. त्यानंतर बस स्टँड PARATWADA येथे आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटनेकडून गेल्या पाच वर्षापासून लावण्यात येणाऱ्या पानपोईचे उद्घाटन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान महावीर यांच्या प्रतिमेचे पूजन S D O Sandeep Kumar Apar, आगार व्यवस्थापक अनिकेत बल्लाळ, वाहतूक शाखेचे गणेश मोरे, अनिल पिंपळे, जयकुमार चर्जन, निलेश मोकलकर यांच्या हस्ते करण्यात आले. S D O Sandeep Kumar Apar व Aniket Ballal, P S I Ganesh More, Gajanan Charjan यांनी आपले विचार व्यक्त केले.
महामानवाची जयंती आणि महामानवानं केलेला पाण्याचा सत्याग्रह आपल्या सर्वांना माहीत आहे. PARATWADA शहरामध्ये आदिवासी पर्यावरण सामाजिक विकास बहुउद्देशीय संस्था त्यांचे योगेशजी खानजोडे आणि सोबत सर्व तन मनानं ध झटणारी सर्व मंडळी यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा इथं पानपोईचं एक पानपोई लावलेली आहे आणि येणाऱ्या सर्व नागरिकांना थंड पाणी कसं मिळेल, स्वच्छ पाणी कसं मिळेल यासाठी हे प्रयत्न करीत आहेत. मला निश्चितच वाटतं की अन्नदान, पाणीदान यापेक्षा मोठं पुण्य कुठलं नाही आणि प्राण्या पक्ष्यांना पाणी देण्यासाठी आधीच ही संघटना काम करते. आता यावेळेस पक्ष्यांसोबत मानव जातीला सुद्धा पाणी मिळण्यासाठी हे जे त्यांचे प्रयत्न आहेत हे निश्चितच स्तुत्य आहेत. त्यात अनिल भाऊ यांचं सुद्धा त्यांचं सहकार्य मिळालेलं आहे, त्यांचं पण मी अभिनंदन करतो आणि सर्व नागरिकांना सुद्धा हीच आवाहन करतो की आपण शक्य तितक्या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये पानपोया पाणी आपण उपलब्ध करून द्या, कारण बऱ्यापैकी उष्माघात हे पाणी वेळेवर न मिळाल्यामुळे होतं. तर हे पाणी हे यावेळेस माणसाचं जीवन, त्याला जीवन देणारं किंवा त्याचा जीव जगवणारं ठरतंय. तर अशा याच्यामध्ये आपण केलेलं काम हे निश्चितच स्तुत्य आहे.
सदर सामाजिक उपक्रमासाठी व शकुंतला रेल्वे बचावासाठी सहाव्या टप्प्यात सुद्धा गजानन कोल्हे, योगेश खानझोडे, कमल केजरीवाल, धनंजय नाकील, संतोष नरेडी, पंकज गुप्ता, माजी प्राचार्य महाजन, संजय डोंगरे, राजेंद्र मुंदे, प्यारेलाल प्रजापती, मुरलीधर ठाकरे, रामदास मसने, जगन्नाथ धनगर उपस्थित होते.
आज चौदा एप्रिल आणि या चौदा एप्रिल निमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना मी या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि गजूभाऊ कोल्हे, योगेशभाऊ खानजोडे, शकुंतला रेल्वेचे सत्याग्रह समितीचे सर्व कार्यकर्ते, मानव सेवा समितीचे सर्व कार्यकर्ते आणि यांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि आज जो योग आलेला आहे, भगवान महावीर यांची जयंती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, एका महामानवानं मानवी मनाला आकार देण्याचं काम केलं आणि दुसऱ्या महामानवानं या देशाला आकार देण्याचं काम केलं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जर योगदान जर आपण कॉन्ट्रीब्युशन जर पाहिलं तर त्यांनी ठीक आहे की बहुजन समाजाला त्यांचे हक्क, अधिकार, मानवी अधिकार त्यांना दिले. त्याचप्रमाणे त्यांनी देशाला सुद्धा, देशामध्ये जे कॉन्ट्रीब्युशन आहे, घटना तर दिलीच दिली, परंतु या आपला हा देश एक मजबूत राष्ट्र म्हणून कसं उभं राहील जगामध्ये यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले आणि संघर्ष केला. आणि हे महामानव यांची दृष्टी व्यापक असते, ते कुठल्या एका जातीमध्ये, धर्मामध्ये, त्याच्या कक्षेमध्ये ते खरंच गुंतत नाही. उलट जेव्हा त्यांना संधी मिळाली तेव्हा त्यांनी आपल्या ज्ञानाचा पूर्ण उपयोग आपलं राष्ट्र कसं मजबूत होईल यासाठी त्यांनी प्रयत्न केला. मित्रांनो, आपल्याला माहिती असेल की आपल्या देशामध्ये रिझर्व्ह बँकेची स्थापना असो किंवा पहिलं एम्प्लॉयमेंट एक्सचेंज ऑफिस जे कलकत्त्याला, ते त्यांनी, कारण का ते एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये जेव्हा ते लेबर मिनिस्टर होते त्या काळामध्ये त्यांनी म्हणजे व्हाईसरायच्या एक्झिक्युटिव्ह काउन्सिलमध्ये असताना त्यांनी त्यांच्याकडे पीडब्ल्यूडी, इलेक्ट्रिसिटी हे आणि श्रममंत्री हे तीन आणि वॉटर मॅनेजमेंट हे चार खाती त्यांच्याकडे होती. आणि म्हणून म्हणून दामोदर व्हॅली जे प्रोजेक्ट आहे तो त्यांच्या कार्यकाळातला आहे. त्यानंतर हिराकूड धरण, सोन नदीचं धरण, त्यानंतर जे इलेक्ट्रिसिटीमध्ये पहिला जो जलविद्युत प्रकल्प आहे दामोदर व्हॅलीमध्ये, म्हणजे त्याला आपण hydro electric project doctor Homi Bhabha यांच्या सहकार्याने त्यांनी जो केला आहे, तर ही प्रोजेक्ट हे त्यांच्या काळातील जेव्हा ते श्रममंत्री होते. आणि म्हणून या महामानवाला आपल्याला वेगळ्या वेगळ्या अँगलनं आपल्याला जेव्हा आपण त्यांना पाहतो तर संपूर्ण आज देश, सुप्रीम कोर्टाने एकदा म्हटलं की या देशाला जर अखंड मजबूत जर कोणी ठेवलं असेल तर ते आपल्या संविधानानं ठेवलं. आणि अशा प्रकारे मी परत, कारण का आपल्याला वेळ नाही आहे, साहेबांनाही जायचं आहे, आहे की नाही, एकदम या विषयावर खूप म्हणजे सखोल विषय आहे आणि म्हणून मी सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
लक्षात येईल की इथे फायद्यात चालणारी आणि अचलपूर सारख्या जे गतवैभव प्राप्त झालेलं होतं, अचलपूरला एक जिल्ह्याचं ठिकाण प्राप्त होतं, अशा ठिकाणची रेल्वे तुम्ही अठरा ते वीस लाख महिन्याचं उत्पन्न असतानाही बंद करता, पण लक्षातच येत नाही की शेवटी सरकारला काय करायचं आहे. दारूचे दुकानं सुरू करायला लागतात, त्यासाठी काही आदेश नको, काही नको, कोणाचं आंदोलन नको, कोणाचं काही नको, परंतु एक साधी जनसामान्याची जी रेल्वे आहे ते सुरू करण्यासाठी तुम्हाला आंदोलनं लागतात. आज शकुंतला रेल्वे बचावच्या वतीनं हे सहावं चरण सुरू आहे. मला असं वाटतं की सहावं चरण करण्याची वेळच काही दिली यांनी, पहिल्या चरणमध्ये का सुरू केली नाही, हे एक खेदाची बाब आहे. बरे असो, आपल्या या कार्याला संपूर्ण गणमान्य व्यक्तींना सलाम आहे. आणि मी या माध्यमातून सांगू इच्छितो की जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा तेव्हा शकुंतला रेल्वे बचावच्या सत्याग्रहासाठी आपलं समर्थनच नाही तर सक्रिय पाठिंबा सुद्धा मी राहील. माझ्यासोबत माझे मित्रमंडळी सुद्धा यामध्ये सामील होतील. आपण या निमित्तानं मला बोलण्याची संधी दिली, आपण आयोजकांचे मी आभार व्यक्त करतो. जय भीम, जय Maharashtra, जय भारत.
पंकज साबूसह जयकुमार घिया, विदर्भ न्यूज, परतवाडा.